तालुक्याच्याच मंडळ स्तरावर वर्षातून 4 शिबिरं घ्यायचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये या वर्षामधलं खंडाळा मंडळातलं हे पहिलं शिबिर इथं आज पार पडत आहे. या निमित्तानं माझे उपस्थित सर्व सहकारी अधिकारी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्व समस्त बंधू भगिनी आणि सर्व महसूल परिवारातील आणि खंडाळा मंडळातील सर्व ग्रामस्थ यांचं मी स्वागत करतो. या निमित्तानं आता सांगितल्याप्रमाणे आपल्या महसूल विभागाशी संबंधित जेवढ्या काही योजना असतील, म्हणजे अगदी जमिनीचा सातबारा असेल, फेरफार असेल, वारस नोंद असेल, आपलं एकुम्याच्या नोंदी कोणाच्या कमी करायच्या असतील, अज्ञान पालक करता म्हणून जिथं लहान मुलांच्या ठिकाणी आईचं नाव लावलेलं असतं, ती मुलं सज्ञान झाल्यानंतर तिथं त्या मुलांची नावं आपण परत लावतो. त्यानंतर लक्ष्मी मुक्ती योजना आहे. लक्ष्मी मुक्ती कर्ज योजनेमध्ये एखाद्या व्यक्तीच्या पत्नीचं नाव साध्या अर्जावरून आपल्याला लावता येतं. आता समजा माझे 4 सातबारा आहेत, त्यातल्या एखाद्या सातबारामध्ये माझ्या पत्नीचं नाव लावायचं असेल किंवा सर्व सातबारामध्ये नाव लावायचं असेल तर तुम्ही आमच्या तलाट्यांच्याकडं एक अर्ज देऊ शकून शेती असते ते मयत होऊन कितीतरी वर्ष झालेले असतात, तर अजून वारस नोंद लावण्यावाचून इतरांचे नाव येणं बाकी असतं. तर अशा गोष्टी असतील तर वारस नोंदीची सुद्धा वारसापैकी कोणी एक जण असेल त्यांनी अर्ज दिला, त्याच्यासोबत मृत्यूचा दाखला जोडला आणि एक प्रतिज्ञापत्र असतं साध्या कागदावरचं की असे असे संबंधित व्यक्ती अमुक अमुक या वर्षी मयत झाली, त्यासोबत मृत्यू दाखला जोडलेला आहे आणि त्यांना खालीलप्रमाणे वारस आहे आणि ही दिलेली माहिती शपथेवर सर्व खरी आहे, खोटे असल्यास जे होईल त्या शिक्षेला मी पात्र असेल, असं एक ॲफिडेविट जोडलं तर ते वारस नोंदसुद्धा आपण घेऊन पुढं त्यामध्ये प्रक्रिया करू शकतो. तर या गोष्टीचा आपल्याला फायदा कुठं होतो किंवा ही जर गोष्ट केलेली नसेल तर अडचण कुठे येते हे तुम्हालाही चांगलं माहीत आहे. समजा आपल्याला PM किसानचा लाभ घ्यायचा असेल तर तिथं सातबारावर तुमचं नाव असावं लागतं, कुटुंबातल्या एकालाच तो लाभ मिळतो हे जरी मान्य असलं तरी ती व्यक्ती जर मयत असेल, समजा आजोबा आहेत मयत आहेत पण अजून वारसांची नावं लागली नाहीत, तर त्यामुळे ते लाभ मिळणं शक्य नसतं. दुसरी गोष्ट, त्यामध्ये आता ॲग्रिस्टॅक योजना म्हणून शासनानं काढलेली आहे, केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्या योजनेमध्ये प्रत्येकाचा युनिक फार्मर ID, म्हणजे जसं आपलं व्यक्तीचं प्रत्येक आधार कार्ड आपण काढलेलं आहे त्या पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याचं एक फार्मर ID काढायचा आहे, त्याचं एक वेगळं ओळखपत्र तुम्हाला मिळणार आहे. तो जो नंबर असेल त्या नंबरवरती, त्या IDवरती तुमचं एकूण शेती क्षेत्र किती आहे, ते भले 4 गावात असेल, 2 गावात असेल, वेगवेगळ्या ठिकाणी असेल, तर ते सर्व त्या एकाच IDमध्ये ते क्षेत्र इन्क्लूड होतं. तुमचं बँक अकाउंटचे डिटेल्स असतील, तुमचा आधार नंबर जे आहे त्या आधार नंबरचं डिटेल्स असतील, हे सगळं त्या फार्मर IDला कनेक्ट होतं. मग उद्या तुम्हाला जर कुठलं पीक विम्याचं मदत मिळणार असेल तर ती मदत त्या डायरेक्ट बँक ट्रान्सफरनं तुमच्या अकाउंटवर फक्त फार्मर ID तुम्ही दिला तर ते ट्रान्सफर होऊ शकते. दुसरी गोष्ट, खरीपाचं असेल किंवा अवकाळीचं असेल, कुठलंही पीक नुकसान असेल तर ते तुम्हाला फार्मर ID असल्याशिवाय मिळणार नाही, शासनानं स्पष्ट सांगितलेलं आहे. पीक विमा असो फार्मर IDशिवाय मिळणार नाही, शासनाच्या वेगवेगळ्या योजना असो तो लाभ मिळणार नाही. PM किसानचे जे 2000 रुपये मिळायचे आहेत ते फार्मर ID म्हणजे ॲग्रिस्टॅक योजनेतला फार्मर ID काढल्याशिवाय आपल्याला तो कुठलाही लाभ मिळणार नाही. त्यामुळं आपल्यापैकी किती जणांचं फार्मर ID काढून झालं आहे तेवढ्याने फक्त मला हात वर करा बरं. बाकीच्यांनी नाही काढलेलं का अजून फार्मर ID? तुमचा शेती आहे का तुमच्या नावावर? कोणाच्या नावावर?